नमस्कार मंडळी, राम राम. तर कसे आहात? मस्त ना? तुम्ही आपला कालचा व्हिडिओ तर बघितला असेलच, नसेल बघितला तर नक्की जाऊन बघा. आपण नेहमीची मेथीची भाजी करतो, पण ही थोडीशी वेगळी आहे, लसूणी मेथी. तर चला सुरुवात करूया. गॅसवरती मी कढई ठेवून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला लसूणी मेथी करायची आहे. तर लसूणी मेथी म्हटलं की लसूण तर आलाच. तर सगळ्यात आधी आपल्याला मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी तडतडली की लसणाच्या कुड्या टाकून घ्यायच्यात. ठेचून वगैरे अजिबात टाकायच्या नाहीत, अशाच टाकून घ्यायच्यात. चांगल्या भाजून घ्यायच्या. नंतर आपल्याला मेथीची जी भाजी आपण निवडून ठेवलेली ती स्वच्छ धुवून घ्यायची आणि ती इथं टाकून घ्यायची आहे. व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मीठ टाकून घ्यायचं आहे आणि 1-2 मिनटं हे असंच परतून घ्यायचं आहे. आणि आता हे बाजूला काढून घ्यायचं आपल्याला. आता आपण वाटण करून घेणार आहोत. तर सगळ्यात आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला लसूण घालून घ्यायचं आहे. त्याच्यातच आपल्याला तीळ घ्यायचे आहेत, 2 चमचे शेंगदाणे घ्यायचे आहेत आणि आपल्याला 2 चमचे इथं बेसनचा वापर करायचा आहे. हे सर्व असं मिक्सरमध्ये पावडर करून घ्यायचे आणि थोडंसं पाणी टाकून घ्यायचं. आता हे वाटण पुढं वाटलं जात नाही, त्याच्यामुळे 1-2 चमचे आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. आपलं वाटण तयार आहे, बघू शकता. माझं वाटण तयार झालेलं आहे. आता कढई गॅसवरती ठेवून घेतलेली आहे. त्याच्यात आपल्याला परत एकदा तेल टाकून घ्यायचं आहे. आता पुन्हा एकदा मोहरी जिरं फोडणीला घालायचं आहे. आता हे चांगलं परतून घ्यायचं आहे. आता पुन्हा एकदा आपल्याला लसूण टाकून घ्यायचं आहे. आपण मिक्सरमध्ये सुद्धा लसूण वाटलेला आहे, सुरुवातीच्या फोडणीला सुद्धा लसूण टाकलेला आहे आणि आता जी दुसरी फोडणी आहे याच्यात सुद्धा आपल्याला लसणाचा वापर करायचा आहे. लसूण चांगला भाजला की कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजून झाला की याच्यात टोमॅटो ॲड करायचा आहे आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे, जेणेकरून कांदा आणि टोमॅटो लवकर मऊ पडेल आणि लवकर भाजलं जाईल. आता हे सगळं भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. नंतर वेळ येते ती जगभरातले मसाले टाकण्याची. आता इथे तुम्ही तुमच्याकडे जे जे काही मसाले असेल ते इथं वापरू शकता. हळद टाकली, आमचा घरचा मसाला जो आहे लाल तिखट तो टाकलेला आहे, थोडासा काश्मीरी मिरची पावडर टाकले आणि थोडासा गरम मसाला. एवढे मसाले इथं मी वापरलेले आहेत. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर आपण जे वाटण करून घेतलेलं आहे ते सुद्धा इथं ॲड करायचं आणि व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे जे काही आपण मसाले वापरले ते कांदा टोमॅटो हे सगळं व्यवस्थित असं मिळून आलं पाहिजे, व्यवस्थित असं शिजलं गेलं पाहिजे. हे सगळं शिजवून झालं की आपल्याला नंतर याच्यात आपल्याला मेथीची भाजी आपण जी शिजवून घेतलेली आहे ती ॲड करायची आहे आणि थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. मग मस्त आपली इथं तयार होते ही भाजी. चपाती भाकरी सोबत मस्त लागते, कोणत्याही भाकरीसोबत अप्रतिमच लागते. एकदा नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर का आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.